मागून राहिले पाच हजार सहा. मॉइश्चर त्या मालाला.
सोयाबीनचा हंगाम नवा सुरू झालेला आहे आणि आवक दिवसेंदिवस वाढते आहे. परंतु हंगामाच्या सुरुवातीला थोडंसं ओलावा जास्त असल्यामुळे, आर्द्रता जास्त असल्यामुळे भाव त्या प्रमाणात कमी होते. परंतु जसं जसं सोयाबीनमधलं मॉइश्चर कमी होईल, आर्द्रता कमी होईल, त्या प्रमाणात थोडे भाव वाढते आहेत असा कल दिसतो आहे. सो आता कालचा जर विचार केला, दिनांक सत्तावीस दहाचा जर विचार केला तर एक्केचाळीसशे पन्नास ते एक एक्कावनशे रुपयापर्यंत सोयाबीनचे दर गेलेत. आणि हा जसं जसं आणखी मॉइश्चर कमी होईल तसं तसं आणखी याच्यात सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. आणि काल आवक होती साधारणतः दहा हजार साडेदहा हजार पोत्याची आवक होती आणि ही आवक थोडीशी वाढणार आहे अजून. आणि मागच्या वर्षापासून थोडासा शेतकऱ्यांमधला असा ट्रेंड लक्षात आला की दोन वर्षापूर्वी दसरा ते दिवाळीपर्यंत खूप मोठ्या प्रमाणावर शेतकरी माल विकायला आणत होते, परंतु गेल्या वर्षीपासून थोडा शेतकरी हळूहळू माल विकायला आणतो आणि ते शेतकऱ्यांसाठी आणि सगळ्याच गोष्टीसाठी फायदेशीर आहे. तो असा ट्रेंड एकूण दिसतो आहे शेतकऱ्यांचा, ही चांगली गोष्ट आहे शेतकऱ्यांच्या दृष्टीने.